फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा 7 बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या 1000 स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल 9420739418 आणि 8605741030.
माजी मुख्यमंत्री सन्मान्य नारायण राणे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य नितेश राणे, माजी मंत्री सन्मान्य दीपकजी केसरकर, सौ क्रांती ताई रेडकरजी, IPS अधिकारी सन्मान्य समीर वानखडेजी, जिल्हाधिकारी सन्मान्य अनिल पाटीलजी, रवींद्र खेबुडकरजी, सौरभ अग्रवालजी, दत्ता सामंतजी, प्रभाकर सावंतजी, संजय आंग्रेजी, सन्मान्य मनीष दळवीजी, उपस्थित सर्वच मान्यवर बंधू भगिनी, मी मागे कुठल्या तरी एका वाढदिवसाला बोललो होतो की आज त्यांचं वय 73 वर्ष पूर्ण, 74 वर्षी ते पदार्पण ते त्यांचं होत आहे. पण मला वाटतं 72 वर्षाचे ते झाले होते आणि ह्याच हॉलमध्ये आपण ती सभा किंवा कार्यक्रम असाच घेतला होता. आजही ते 73 कंप्लीट वाटत नाही. पण मी तेव्हाही बोललो होतो की ते 73चे आहेत, ते जर वाटायचं असेल तर त्यांना माझ्याकडे बघायचं, कारण का माझ्याकडे बघितलंच कळू शकतं, नितेशकडे बघितल्यावर कळणार नाही. आणि म्हणून ते मला नेहमी सांगत असतात की हे सगळं कर जरा. मी बोललो, हल्ली दाढीवाल्यांचा जमाना आहे. माझाही येईल कधी.
पण त्यांचे वाढदिवस साजरे करणं हे मी नेहमी म्हणतो एक सणासारखं आहे. आणि मी त्यांच्या प्रत्येक वाढदिवसाला, आज आमदार या नात्याने बोलतोय, 10 वर्ष त्यांचे वाढदिवस मी साजरा करत होतो, नितेश साजरा करत होता. पण माझ्या आडनावा म्हणजे माझ्या त्या पदाच्या अगोदर नेहमी माजी लागायचं, आज आजी आहे. आणि मी त्यांना सांगितलं होतं, साहेब तुमची सगळी मनोकामना पूर्ण झालेली आहे, सगळी स्वप्न पूर्ण झालेली आहेत, मला स्वप्नात बघा. त्यांनी बघितलं असेल मी आमदार झालो. पण साहेब मला एक सांगा, माझ्या अगोदर नितेशला बघितलं होतं की काय? तो मंत्री झाला, आता पुढच्या वेळेला मला अगोदर बघा. नितेशची परवानगी घेऊन सांगतोय, पालकमंत्री आहे तो. पण साहेबांचा वाढदिवस म्हणजे खरोखर एक सणासारखा आहे. आज दिवसभर मी त्यांच्याबरोबर होतो, दिवसभर मी त्यांच्यावर फिरतोय, अख्खं महाराष्ट्र मी त्यांना त्यांच्याबरोबर फिरून बघितलं. आणि नेहमीच म्हणजे आज ते खासदार झाले, खरं तर खासदारकीची निवडणूक त्यांना लढवायची नव्हती. ते बोलले आता बस झालं, तर एवढी पदं मिळाली. मी बोललो साहेब, एक गडकरी साहेब एक वाक्य बोलले होते, मला असं वाटतं आम्ही एका रांगेत बसलो होतो आणि योगायोगाने माझ्या बाजूला गडकरी साहेबांची सीट होती आणि त्यांच्या बाजूला कोणतरी तेव्हाचे शिवसेनेचे कोणतरी होते आणि ते एका नेत्याबद्दल बोलत होते, मी त्या नेत्यांचं नाव नाही सांगणार. आणि ते बोलले की काही नेते असण्याने ना त्या विभागाचा, त्या राज्याचा ती ऑटोमॅटिक देखभाल होत असते, लक्ष राहतं. म्हणजे केंद्राने नेहमी कोणाकडे बघून लक्ष द्यावं, तर असे काही नेते आहेत की ज्यांना माहिती आहे की ते तिकडे आहेत म्हणून त्यांचं ते लक्ष ऑटोमॅटिकली जातं. आणि म्हणून काही नावं असणं जी गरजेची आहेत ना, म्हणून मी अनेक वेळा साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही आहे ना म्हणून हे सगळं शक्य आहे. आणि आपण सगळ्यांनी त्यांना निवडून दिलं, आपण सगळे मोठे प्रचारक होतात त्यांचे. आणि ते सिंधुदुर्गामध्ये तर तुम्हाला तर मी नेहमी प्रत्येक भाषणामध्ये सलाम करतो की सिंधुदुर्गाच्या 1 लाखाच्या लीडमुळे साहेब 50,000 खासदार झाले, तर सिंधुदुर्गवासियांचा विषय त्याच्यामध्ये कौतुकच आहे. त्यानंतर आमदारकीची निवडणूक झाली, नितेश आमचा 58,000 लीडनी निवडून आला, केसरकर साहेब आपले 40-41 हजार मतांनी निवडून आले. आणि माझं काही खरं नव्हतं.
मला लक्षात आलंय काय झालंय, मी पण 8,000 निवडून आलो. हे सगळं शक्य झालं साहेब, हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं, नाही तर हे शक्य नाही, हे अजिबात शक्य नाही. मी आजही जेव्हा सभागृहात गेलो, केंद्राच्या त्या पार्लमेंटमध्ये 2009 आणि 2014 मध्ये काम केल्यानंतर 10 वर्षाचा गॅप होता आणि त्या 10 वर्षाच्या गॅप नंतर मला आता त्या सभागृहामध्ये बसण्याची संधी मिळाली. साहेब, आज पण ते सभागृह तुमची आठवण काढते, आज पण की भाषण करावं, अर्थ या विषयावर करावं तर ते राणे साहेबांनी करावं. ऑपोजिशन लीडर कसे असावे तर ते राणे साहेबांसारखे असावे. आणि आपल्याबरोबर हे सगळं बघत असताना मी एकच त्यांचं वाक्य सांगतो आणि माझं मनोगत थांबवतो, कारण माझ्यानंतर आहेत लोक बोलणारे. ते एका कौटुंबिक कार्यक्रमामध्ये बोलत होते, मला ते वाक्य डोक्यात राहिलं. त्यांना ज्यांनी विचारलं, ते जे अँकर होते त्यांना विचारलं की आपला पूर्वीचा काळ कसा होता, तुम्ही कसे घडलात, तुम्हाला कसल्या अडचणी आल्या, काय काय तुम्ही भोगलं. आणि तेव्हा राणे साहेबांनी त्याच्यावर उत्तर दिलं, मी तुम्हाला सोडून द्या, मी माझ्या फॅमिलीला पण माझे खराब दिवस सांगत नाही. जे मी भोगलो ना ते मलाच माहिती आहे. पण जेव्हा लोक नारायण राणेबद्दल ऐकतील तर त्यांनी ते चांगलंच ऐकलं पाहिजे, त्यांनी योग्य तेच ऐकलं पाहिजे, त्यांना त्याच्यातून काहीतरी प्रबोधन वाटलं पाहिजे. असं जे एक विचार असतो ना, अरे जे मला जे वाटलं ते मला मिळालं, ते माझं कुठलं तरी कर्म असेल, ते मी लोकांना कशाला सांगू? माझे दुःखाचे दिवस मी लोकांना नाही सांगणार, त्यांचं दुःख कसं घालवता येईल त्याच्यासाठी मी दिवस रात्र प्रयत्न करणार. ते जे वाक्य होतं ना माझ्या डोक्यातून कधी गेलं नाही. म्हणून साहेब आपण असेच राहा, तरुणच दिसा आणि आता रिलॅक्स व्हा, आता रिलॅक्स व्हा. काय तर नेहमी आम्हालाही कधी कधी वाटतं टीव्ही लावल्यावर टीव्ही लावू की नको लावू. तुम्ही आता रिलॅक्स झाले पाहिजे बाबा, आम्हाला तेवढंच बघायचं. आता सगळं मिळालं, आता सगळं मिळालं. आता तुमच्या भाषणामध्ये तुम्ही माझी काढणार मला माहिती आहे, पण तसं काय करू नका. तुम्ही हसत खेळत राहा, आई हसत खेळत राहू दे, एवढंच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.